छत्रपती शिवरायांची जयंती देशभरात उत्साहात साजरी होत असताना एका घटनेमुळे त्याला गालबोट लागलं. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी जयंती दिवशी शिवरायांना सोशल मीडियावरून श्रद्धांजली वाहिली. त्यामुळे भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेनं राहुल गांधींवर संताप व्यक्त केला. राहुल गांधींकडून सतत महापुरुषांचा अपमान होत असल्याचा आरोप करत भाजपनं माफीची मागणी केली. राहुल गांधींनी ट्विट मागे घ्यावं नाहीतर कायदेशीर कारवाई करू असा इशारा भाजपनं दिला. त्यावर काँग्रेसनंही पलटवार केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली वाहिली होती असा हल्लाबोल विजय वडेट्टीवारांनी केला. दरम्यान राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीदिनी काय नेमकी पोस्ट केली आपण त्यावर एक नजर टाकूया. शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्या धैर्यानं आणि शौर्यानं त्यांनी आम्हाला निर्भयतेनं आणि पूर्ण समर्पणानं आवाज उठवण्याची प्रेरणा दिली. त्यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी सदैव प्रेरणादायी राहील असं राहुल गांधींनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी राहुल गांधींवर हल्लाबोल केला. सावरकरांचा अपमान करणाऱ्यांची शिवरायांचा अपमान करण्यापर्यंत मजल गेली अशी तोफ eknath शिंदेंनी डागली. राहुल गांधींकडून हे चुकून झालेलं नाही असंही त्यांनी म्हटलं. राहुल गांधींनी माफी मागावी अशी मागणीही त्यांनी केली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तर आहेच, परंतु तमाम महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शिवभक्तांचा अपमान आहे. कारण हे बघा, जाणीवपूर्वक ही सगळी वक्तव्य होत असतात. हा महाराष्ट्राचा मराठी माणसाचा अपमान करण्याचा जाणीवपूर्वक हेतू, सावरकरांचा वारंवार अपमान करणारे, आता छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत यांची मजल गेली. हे चुकून झालेलं नाही, हे स्लिप ऑफ टंक नाही. आणि म्हणून त्यांची हे निंदाजनक वक्तव्य आहे आणि म्हणून त्यांनी माफी मागितली पाहिजे.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी केलेल्या पोस्टवरून भाजपही आक्रमक झाली. राहुल गांधींनी माफी मागावी नाहीतर कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा त्यांनी दिला आहे.
औरंग्याच्या पिल्लावळा करून अजून दुसरी काय अपेक्षा नाही. हे हिरवे साप आहेत जे औरंग्याच्या विचारावर आमच्या देशामध्ये राजकारण करतात आणि म्हणून त्यांना नेहमी आमच्या शिवरायांचा द्वेषच दिसणार.
ना आदरांजली आणि श्रद्धांजली याचा ज्याला फरक माहीत नाही, ज्यांना आपली संस्कृती माहीत नाही, आपले नेते माहीत नाही, आपले राजे माहीत नाही, आपला इतिहास माहीत नाही आणि
यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. राहुल गांधी यांनी आपल्या ट्विटर पोस्टमध्ये शिवजयंती दिनी श्रद्धांजली असा उल्लेख केल्यामुळे हा मुद्दा चर्चेत आला. यावर प्रतिक्रिया देताना संभाजीराजे छत्रपती काय म्हणतात आपण तेही पाहूया.
जयंतीच्या दिवशी कोणी श्रद्धांजली अर्पण करतं का, असा सवाल संभाजीराजे छत्रपतींनी विचारला आहे. दरम्यान काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी भाजपवर पलटवार केला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही गांधीजींच्या जयंतीदिनी श्रद्धांजली वाहिली होती असं त्यांनी म्हटलंय.
खरं तर ही दुपट्टी भूमिका भारतीय जनता पक्षाची, हे दोघलेपणा आहे. या देशाच्या पंतप्रधानांच्या अधिकृत साईटवरून, पीएमओच्या साईटवरून पंतप्रधानांनी श्रद्धांजलीच वाहिली आहे जयंतीनिमित्त. हे जरा डोळे उघडून पहा म्हणा, उघडा डोळे बघा नीट. तुम्ही तुमचे पंतप्रधान तुमच्या साईटवर, अधिकृत साईटवर तिथे त्यावर बोलायला तयार नाही. हा दोघलेपणा भाजपचा आहे, लोकांना कळत आहे. केवळ राहुल गांधींच्या बदनामीसाठी आपलं झाकून आणि दुसऱ्याचं बघा वाकून ही जी भूमिका आहे हे यातून दिसते आहे.
दरम्यान राहुल गांधींच्या एक्स पोस्टवरून विरोधकांनी टार्गेट करण्यास सुरुवात केल्यानंतर महाराष्ट्राचे काँग्रेसचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ राहुल गांधींच्या बचावासाठी पुढे आले.
राहुल गांधींचं ट्विट हा काही आज शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं मूळ कार्यक्रम असू शकत नाही, मात्र सगळे कार्यक्रम सोडून देऊन विरोधकांनी आता राहुल गांधीच्या ट्विटच्या मागे लागलेले आहेत. त्यामुळे हा हंबल ट्रिब्यूटचा भाषांतरामध्ये झालेला हा कुठेतरी घोळ आहे. आणि हंबल ट्रिब्यूट म्हणजे मी त्यांना त्यांचा पुरस्कार करतो, मी त्यांना अभिवादन करतो, मी त्यांना नमन करतो, हा त्यांचा त्यामागचा भाव आहे. आता धचा मा करून विनाकारण घाणेरडं राजकारण विरोधकांनी करू नये हे या निमित्तानं मला स्पष्ट स्वरूपात त्यांना सांगायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्यांवर कालीचरण महाराज यांनी जोरदार टीका केली. महाराजांबद्दल चुकीचं विधान करणाऱ्यांचं मुंडकं छाटा असं वादग्रस्त विधान कालीचरण महाराजांनी केलं.
महामूर्ख लोकांचे असे स्टेटमेंट येतात आणि अपमानजनक स्टेटमेंट आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल. अशा लोकांचे मुंडके कापून तुळजा भवानीच्या गळ्यात माळ घातली पाहिजे मुंडक्यांची. जे छत्रपती महाराजांचा अपमान करून राहिलेले आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, पुण्यश्लोक माता अहिल्यादेवींच्या, अशा प्रकारचा कोणत्याही प्रकारचा अपमान हिंदू लोकांनी आपल्या श्रद्धास्थानाचा अपमान बिलकुल सहन करू नये. असहिष्णुता आपण आपल्यात जोपासली पाहिजे. आपण सहनशील होता कामा नये. आपली ही फालतूची सहनशीलताच हिंदूंना खड्ड्यात टाकण्यात कारणीभूत झालेली आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.